तुम्ही ही पद्धत वापरून एकदा नाश्ता बनवला तर तुम्ही सारखा ह्या पद्धतीने नाश्ता बनवाल, एवढी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते, खायला पण चविष्ट आहे आणि वेगळा नवीन प्रकार आहे, मुलांना पण खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या जारमध्ये आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी दही घातलेलं आहे, त्याच वाटीने आपण एक वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मीठसुद्धा चवीनुसार घातलेलं आहे. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता त्यामध्ये चिरून घेतलेला बारीक चिरून घेतलेला कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची हे सर्व साहित्य घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच दहा ते पंधरा मिनटं आपण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत एका थाळ्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण पंधरा मिनटानंतर अर्धा चमचा इनो घालायचा आहे आणि एकाच रोटेशनमध्ये हे मिश्रण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण ज्या थाळ्याला तेल लावून घेतलं होतं त्यामध्ये हे मिश्रण सेट करायचं आहे. आता कढईमधलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण बारा मिनटं किंवा दहा मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं. मध्यम गॅसवरती ते चांगलं झाकण टाकून शिजवून घ्यायचं आहे. आता बघा आपलं मिश्रण पण चांगलं फुललेलं आहे. आता हे चाकूच्या साहाय्याने आपण व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत्या आकारात तुम्ही ह्याचे पीसेस कट करू शकता, जसा आकार आवडेल तसं. आणि हे असं पण छान लागतं सॉस किंवा चटणीबरोबर, पण त्याला शालो फ्राय करून पण ते जास्त छान लागतं. थोडेसे पीसेस मी तुम्हाला शालो फ्राय करून दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता बनवला तर मुलांना पण वेगळ्या पद्धतीचा नाश्ता खायला नक्कीच आवडेल. आता बघा हे पीसेस अशा पद्धतीने शालो फ्राय केलेले आहे. पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा सॉसबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे.